मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजले साडेपाच. असा दिवस मावळा मावळा आहे हो का बघा, थोडा राहिलाय मावळाचा. चारला लाईट गेली, घरी आलो, चहा पाणी केलं, शान झालोट केली आणि आता आलो इकडे जरा वाटाने मस्तपैकी फिरावं म्हणलं थोडं मस्तपैकी. ईशाला आमचा सर आणि अनुभव आणतात ते गप्पा. त्यांचं थोडं मकाच्या रेटविषयी चाललंय, अठराशे कोण साडेसतराशे घेते, कोण सतराशे घेते, असं थोडं चाललंय त्यांच्या गप्पा शप्पा. म्हणलं तर चला आपण इकडे चक्कर टाकावा, तर गुरबी येते ना आपली मस्तपैकी खाली. बाकीचं काय नाही मित्रांनो, चाललाय असाच रोजचा धंदा पाणी. आव गार बी तेवढ्याच प्रमाणात सुटलंय. तो हात पांढरं पडायला लागलं, दिसलं का तुम्हाला? आणि पाण्यात गेल्यावर तर अरा अरा चिखलात गेल्यावर तर लय पांढरं पडतंय. आधीच आपण त्यातनं काळा झालोय, काळा बाळा हो का असं झालंय हो का. कसे अनुभव जवारीन फेवारीन मस्त खटाखट टकाटक मध्ये आलो इकडे मित्रांनो मस्तपैकी. म्हणलं चक्कर टाकाव निवांत जरा फिरावं थोडं, मस्त वाटतं जरा वर आल्यावर. व्हिडिओ बी बनवा म्हणलं तेवढ्यात तेवढा थोडासा. काय करता, काहीतरी करना भाग पडता है, करना पडता है कुछ तो जिंदगी में. औ हो का आबाळ असं झालंय वर, हो तुम्हाला लावतो हो का असं खरवाड खरवाड टाईप झालंय थोडं थोडं, पण एवढं काय लय आबाळ नाही म्हणावं असं. आकाश भाऊ आलेत, पण आकाश भाऊ गेलेत मित्राच्या हळदीला राशीनला, मगाशीच गेलाय तो इष्टीने. पण मग म्हणलं जा आता काय मस्तपैकी, त्याला म्हणलं तर गाडी घेऊन जा, पण ती नग मानला. म्हणलं जा मग काय अडचण नाही, जायची तर जा. म्हणला मित्र यायचा आहे सोडवायला, म्हणलं बिंदास्त जा. इथलं चिकुल फिकुल आटून गेलाय हो का, म्हणजे आटारलाय सगळं, पाणी आटले. मग आता मोटरी चालू झाल्या, त्यामुळे इथली वाट वाळली आता भरपूर प्रकार, म्हणजे भरपूर प्रमाणात. हे थोडं राहिले पाणी, लई नाही पण उगं थोडं नॉर्मल हाय सगळं असा विषय मित्रांनो, बाकीचं काय सुद्धा नाही. आणि आता आबा त्याला थोड्या वेळात आमचं मस्तपैकी काय. आणि तिकडून गुरज येत होती आता, पण मीच आता आलो इथं फर्स्ट टाइम इथनं. तिकडून गुरज येतात, माणसं तर काय यायसारखं राहिलं नाही. ती शिवरी मोडून तोडून नेली वाटतं, मला वाटतंय जलनाने त्यांनी नेली असेल बहुतेक. मित्रांनो कसा व्ह्यू झालाय मस्तपैकी बघा. ही वायर आहे आमची बघा. इथलं एक हाय ती हो, इथलं दांडकं हाय ती मोडलंय, मी आता बघितलं एवढ्यात. ती दांडक बसवावं लागन वाटतंय, तेव्हा तिथं वाळली काटकी होती, खालनं कुजला असेल, मोडून गेले.
बघू, टाकू ते एक दांडकं, काय अडचण नाही. तिकडल्या काट्या बघत बघत क- तिकडलं बघितलं तर एक दांडकं मोडलंय. म्हणलं दांडकं टाकावं लागेल तिथे मस्तपैकी. मित्रांनो, काय करता? आमचा छकभाऊ गुराकडे, अनभाव आहे घरी. तर बोराची परपण झाली इथे. खात जरा बोर ही. आव मस्त पैकी हो का. कोणतरी इथून बी नेतंय हो का, असे पडल्यात. खाना खातेत बिल इथली बोरले गोड आहे त्यामुळे. विहिरीचं पाणी वर आलं, तुम्हाला दिसतंय का? काटू काटे. हो का, बोर चांगली चांगली गोळा करतोय, खराब नाही करीत. ये है हम नहीं किसी से कम. आता मग मित्रांनो, माळ संपलं, माळाचा विषय आता. तर माळ पेटील तरी धडधड जाळ्यासारखी झाल्यात, इतकं वाळून गेलंय. सांगाय तात्पर्य वाळलेलंय, दुसरं नाही का. मी खातोय कडा कडा बोर आणि ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ. मित्रांनो, आजचा एवढाच विषय, बाकीच नाही का. चला, शेवटनं चंद्र जातो का चंद्र मामा. बाय बाय, टाटा, भेटू सकाळ. चला.